नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा सहा सप्टेंबर भागामध्ये अधिपती म्हणतो, एकाला पण वाटलं नाही वे आमची परवानगी घ्यावी, परवानगी घ्यायची राहिली बाजूला, आम्हाला सांगावं असं वाटलं नाही वे. हे काय असं पाठीवर वार केल्यासारखं? आमच्या आईसाहेब इथं नाही म्हटल्यावर वाटेल ते करायला इथं कोणी रिकामं नाही. ही शाळा उभी केली ती आमच्या आईसाहेबांनी, त्यांचं नाव काढून टाकायला लाज नाही वाटत? हे विचार तरी कसा येतो कोणाच्या डोक्यात? पिऊन हातामध्ये ताट घेऊन उभा असतो. तो म्हणतो, ए चल निघ, तुला काय वेगळं सांगायला पाहिजे होय? काय हो फुलपगारे सर, तुम्हाला पण नाही वाटलं आम्हाला कळवावं? ऐन वेळेस तर लय फोन करतात, हे पाहिजे ते पाहिजे. नाही म्हणजे तुम्ही मागा आमच्याकडं, आमच्याकडं नाही मागणार तर कुणाकडं मागणार? पण असं काही होत असल्यावर फोन नको करायला. हे काय साधंसुद्धा नाही, आमच्या आईसाहेबांचं नाव काढतायत, छाताडावर वार करा की, असं पाठीवर काय वार करताय? आईसाहेबांनी काय नाही केलं शाळेसाठी, तुमच्यासाठी, तुमच्या फॅमिलीसाठी अशी पांग फेडताय व्हय? आईसाहेब नाही म्हणतात मी गप बसतोय, आता फक्त त्या सापडू दे. आईसाहेब आल्या ना करेक्ट कार्यक्रम करतोय बघा. फुलपगारे सर जायला लागतात. अधिपती म्हणतो, थांबा की, मी बोलतोय तुमच्याशी, कुणीकडे चाललायत? दोन प्रश्न विचारतो प्रामाणिकपणे, त्याचं तरी उत्तर द्या. आधी उत्तर द्या मग जावा, तोपर्यंत काय सुट्टी नाही तुम्हाला. काय विचारतो मी? अक्षर म्हणते, अधिपती मी काय म्हणते, तुम्ही जरा शांत व्हा ना. अधिपती म्हणतो, तुम्ही बोलू नका, आता अर्धा तासापूर्वी आपला फोन झाला होता, विचारलं होतं मी तुम्हाला, का नाही सांगितलं तुम्ही? एरवी तर छोट्या छोट्या गोष्टी मला फोन करून सांगताय, मग आत्ता का नाही सांगितलं? तरी माझ्या कानावर कुणकुण आलीच होती, म्हणून मी तुम्हासनी फोन करून विचारलं, का नाही सांगितलं बरं? हे बोलल्यानंतर ओंक्या कांटाव करून बघायला लागतो, तर चारू मात्र जाम घाबरते. अक्षरा म्हणते, अहो मी लपवलं नाही, तुम्हाला सांगणारच होते. आता अधिपती ओरडतो, कवा सांगणार होत्या तुम्ही, कवा? आईसाहेबांचं नाव निघाल्यावर, पेपरात छापून आल्यावर, बोंबाबोंब झाल्यानंतर तेव्हा सांगणार होय तुम्ही? काय मास्तरीनबाई, काय ठरलं होतं आपलं? आपल्या नात्यामध्ये खोटेपणा आणायचा नाही, काही एकमेकापासून लपवायचं नाही, का तुम्ही लपवलं? इथे एवढी मोठी गोष्ट घडते, तुम्ही का नाही सांगितलं मला? अक्षरा म्हणते, अहो मी तुम्हाला सांगायला आले होते, मी खूप प्रयत्न केला, तुम्हाला बोलूच दिलं नाही. तर म्हणतो, अहो तुम्ही बोलायचं की, तुमचं काय तोंड दाबलं होतं का? बोलायचं की, का तुमच्या मनासारखं होत होतं म्हणून मूग गिळून गप बसलात? अक्षरा म्हणते, म्हणजे? तर तो नाही, असं पण तुमचं आणि आईसाहेबांचं पटतच नव्हतं, मग जाता येता शाळेवर कशाला आईसाहेबांचं नाव बघायचं? सुंटे वाचून खोकला जातो काय म्हणून गप बसलात ना? अक्षर म्हणते, अधिपती अहो काय बोलताय, मी प्रामाणिकपणे तुमच्याशी बोलायला आले होते, पण तुम्ही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तर तो तुम्ही फापड पसारा पगड लावण्यापेक्षा डायरेक्ट सांगायचं ना, नाव बदलायला लागले शाळेचं. मी ऐकून घेतलं असतं की मी कवाच थांबवलं असतं सगळं, मी होऊच दिलं नसतं. आणि कोणाच्या डोसक्यातली आयडिया?
कोणाच्या डोक्यात ही फालतू कल्पना आली जरा कळू द्या बरं मला. चारूला म्हणतो, तुमच्या डोसक्यात आली, तुम्ही सांगितला बोर्ड बदलायला. तुम्ही इथे आल्यापासून शाळेचे काय काय निर्णय घेतले? मी काय बोललो नाही, गप बसलो. म्हटलं जाऊ द्या, ठीक आहे. पण हे लई झाले चारुलता मॅडम, हे म्हणजे तुम्ही आमच्या आईसाहेबांचं अस्तित्व पुसायला निघालात सगळीकडून. काय समजला तुम्ही? तुम्हाला स्वतःचं नाव द्यावं असं वाटलं कसं? तुम्हाला असा स्वतःला प्रश्न नाही विचारावासा वाटला, या शाळेसाठी आपण काय केलं बुवा? तुम्हाला माहिती आहे आमच्या आईसाहेबांनी ह्या शाळेसाठी किती खस्ता खाल्ल्यात? मोठमोठ्या बिल्डरनी ऑफर दिल्या होत्या, ही शाळा पाडा आणि मॉल बांधा. भीक घातली नाही आमच्या आईसाहेबांनी, पायावर उभा राहिल्या. म्हणताना इथं गोरगरिबांचे पोरं शिकतायत, कल्पना आहे तुम्हाला? हे तुम्ही वाईट केलं, चुकीचं केलं. आणि हे केल्यानंतर तुम्हाला असं वाटतं आम्ही तुम्हाला आई म्हणावं? ह्या सगळ्यासाठी तुम्ही कारणीभूत आहे. आता अधिपती एवढं काही बोलतो की चारुहास म्हणतो, एक मिनिट एक मिनिट, काय काय बोलतो तुला माहिती आहे? हा सगळा निर्णय कुणी घेतला, कशासाठी घेतला? उगाचच आल्याल्या बोलत सुटलाय. अधिपती म्हणतो, बोलत सुटलो म्हणजे माझ्या डोळ्यासमोर हे सगळं होताना मी बघत राहू? कुणाची हिंमत झाली आत्ता सांगा, कुणाची हिंमत झाली? चारुहास म्हणतो, माझा निर्णय मी सांगितलं करायला. आता मात्र चारू बारीक स्माईल करते, पण हे ऐकल्यानंतर अधिपतीचा चेहरा पडतो. चारुहास म्हणतो, जे बोलायचं ना ते माझ्याशी बोल. इकडे आजी म्हणते, काही पण बोलू नको चंचे. ती म्हणते, आजी साधी गोष्ट आहे, एवढी वर्ष ती बाई इथं होती का? फक्त मावशी होती, तिला ना पावला पावलावर त्रास होत असणार म्हणून तिने शाळेपासून सुरुवात केली. आजी म्हणते, नाही ग, ती बाई साधी वाटती, असल्या चाली खेळणारी नाही ती बाई, भुईचा राग करणारी नाही ती. उलट ती बोलत होती, उपकारच झालं, माझ्या पोराला तिनं सांभाळलं, मग ती असं कशापायी करल? चारूकडून आजी म्हटल्यावर दुर्गी आणि चंचीचा चेहरा पडतो. दुर्गी म्हणते, बघितलंच चंचे, ही बाई आपली असून बाजू कुणाची घेती? त्या लोकांची. चंची म्हणते, मम्मी देवाला माझी एकच प्रार्थना आहे, त्या बाईचं कारस्थान सुरू होण्यापहिले अधिपतीने हाणून पाडलं पाहिजे. अधिपती चारुहासला म्हणतो, प्रत्येक वेळेस मी हात आवरता घेतला, कारण तेव्हा आमच्या आईसाहेब असायच्या, त्यांना आवडायचं नाही तुमच्याशी असं वागलेलं. पण आता लक्षात ठेवा, आईसाहेब इथं नाही बरं का. तुम्ही असं काही करताना माझं डोकं उठतं आणि मी नको ते बोलून बसतो. अक्षर म्हणते, अधिपती तो म्हणतो, तुम्ही तर काही बोलूच नका, तुमच्याशी काय बोलायचं ना घरी जाऊन बोलतो. तुम्ही आम्हाला अंधारात ठेवलं, फसवलं. चारू म्हणतं, काय हो, तुमच्या तर मनासारखंच झालं. मला माहिती आहे ना हे तुमच्या दोघांचं कारस्थान आहे.
चारुहास म्हणतो, तुला पुन्हा एकदा सांगतो, तुला काय बोलायचं ना त्या दोघींना अजिबात बोलायचं नाही, मला बोलायचं, हा निर्णय माझा आहे. अधिपती म्हणतो, पटलं का तुम्हाला हे करतानी? आणि बाकीच्यांना काय हो, तुम्हाला पटलं का? आता कुणीच काही बोलत नाही. तर तो ठीक आहे, असं वाटतंय सगळ्यांनाच पटलंय. अक्षरा म्हणते, अधिपती एवढा रागराग करू नका. तर तो मग काय करू, आनंदाने नाचू, बोर्डाला हार घालू? अहो तुम्ही तरी स्टँड घ्यायला हवा होता, माझ्या मनाला काय वाटेल याचा विचार करायला पाहिजे होता. तुम्ही काय केलं, पाठिंबा दिला. आणि काय हो चारुलता मॅडम, तुम्हाला असं वाटलं नाही आईसाहेबांचं नाव काढून स्वतःचं नाव देते? काय हो, काय अधिकार आहे तुमचा? काय तर नाव लागतंय आपलं, लावून घ्यायचं. चारू म्हणते, अधिपती हे बघ, मी काहीच केलं नाही, यांनी सांगितलं ना तुला, त्यांचा निर्णय होता. भुवनेश्वरीने शाळेसाठी काय काय केलं हे मला आत्ता तुझ्याकडनं कळतंय. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरीने भुवनेश्वरीने शाळेसाठी काहीच नाही केलेलं. अधिपती म्हणतो, कुठे काय केलं? तर हे बोलताना तुम्हाला काहीच वाटत नाही का? ही शाळा उभी राहिली ना ती मुळात आमच्या आईसाहेबांमुळे. आता चारुहास पण आवाज वाढवतो आणि म्हणतो, जी बाई मुळातच अडाणी आणि निरक्षक आहे ती शाळेसाठी काय करणार? तिला शिक्षणाचा तिटकारा आहे ना, तुला शिकू दिलं नाही यावरून तरी ओळख. ही शाळा उभी केली ना ती फक्त दुकान म्हणून, सगळं माहिती आहे तुला. अधिपती म्हणतो, ते काही का असाना, शाळा काढली नव तिनी. अधिपतीच्या बोलण्यावर चारूचा चेहरा पडतो. अधिपती म्हणतो, त्यांनी लई लोकांना मदत केली, इथं आपली कुणाची उभं राहण्याची लायकी नाही आहे. आता चारुहासमोर काहीच चालत नाही म्हणून तो चारूकडे येतो आणि म्हणतो, तुम्हाला नाही बोलता आलं, माझं काय योगदान नाही बुवा, माझं काय नाव देऊ नका. आता तुमच्याबद्दल असं बोलू नये, पण तुम्ही जन्म दिला याचा एक ओलावा आमच्या मनात होता, पण आज तुम्ही जे काय वागलात ना ते सगळंच गेलंय. माझं मन आता तुमच्याविषयी कोरडं झालं, एवढं लक्षात घ्या. चारू रडायला लागते. चारुहास म्हणतो, ए तू काय बोलतो, तुझ्या तुला तरी कळतंय का? जिला तू बोलतो ना तिने तुला जन्म दिला नसता, सुरुवातीला तुझी दुखणी खुपणी काढली नसती तर वर तोंड करून बोलायला इथे नसता तू. आणि का रे त्यांना काय बोलतो, जे काय बोलायचं तुला सांगितलं ना, मला बोलते. ह्या दोघींनी मला विरोधच केला होता हे नाव बदलायला, पण मी सांगितलं त्यांना आणि त्या भुवनेश्वरीच्या नावाबद्दल माझा निर्णय योग्यच होता. आणि जे काय बोलतो ना तू कोरडं बिरडं, पण लक्षात ठेव हेच सत्य आहे, तिने तुला जन्म दिलाय. आता अधिपती भुवनेश्वरीने त्याच्यावर काय संस्कार केलं हे सांगत असतो आणि म्हणतो, हे नाव बदलणार नाही. चारुहास म्हणतो, ठीक आहे, तुला चारूचं नाव नको आहे ना, मला पण भुवनेश्वरीचं नाव नको आहे. अधिपती म्हणतो, त्यांनी शाळा सुरू केली ना म्हणून इथे गरिबांचे पोरं शिकतायत. चारुहास म्हणतो, तुला शिकवलं तिने?
आता अधिपतीचा चेहरा पडतो. चारुहास म्हणतो, तुला मुलगा म्हणायची ना, तुला शिकवलं, तुला तिने अडाणी ठेवलं अडाणी. अधिपती म्हणतो, मला शिकायची इच्छा नव्हती म्हणून मी शिकलो नाही. आणि शिकलेले लोक कसे वागतात ना ते बघितलंय मी. आता मास्तरीनबाईमुळे मी शिकत होतो, पण आता तर वट्ट शिकत नसतो. अक्षर म्हणते, अधिपती असं काय बोलताय, तुम्हाला शिक्षणामध्ये गती आहे. तर अहो काय करू शिकून, तुम्ही शिकलेले माणसं कसे वागतेत ते पाहिले ना मी. आता शिकायचं नाही म्हणजे नाही, आता बंद. आता अधिपती खूप रानटीसारखा वागायला लागतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.